नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत तंबीटाचे लाडू. हे लाडू कर्नाटकात नागपंचमीला करतात. तर त्याचं आता आपण साहित्य बघूया. हे आहे 1 वाटी डाळं, हे अर्धी वाटी खिसलेलं खोबरं, हे 1 वाटी तांदूळाचं पीठ, हे पाव वाटी तीळ, ही आहे वेलदोडा जायफळाची पूड, हे आहे तूप आणि हा आहे 1.5 वाटी गूळ. हे तांदूळाचं पीठ आहे ते आपण काय केलं, 1 वाटी तांदूळ घेऊन ते धुतले, त्याच्यानंतर ते वाळवले आणि मग त्याचं भाजून मग पीठ केलं आहे. तुम्ही हे तयार पीठ घेतलं तरी चालेल. हे आता आपण खोबरं भाजून घेऊया. हे आता खोबरं भाजून झालं आहे, हे आपण काढून घेऊया आणि मग तीळ भाजून घेऊया. हे आता आपण तीळ पण भाजून घेऊया. आता आपण हे पीठ भाजून घेऊया. हे लाडू नुसत्या तांदूळाच्या पिठाचे पण करतात किंवा नुसत्या डाळ्याच्या पिठाचे पण करतात. आज आपण दोन्ही अर्ध अर्ध घेऊन करत आहोत. हे चांगलं खमंग भाजून घ्यायचं. हे पीठ आता आपलं भाजून झालं आहे, ते आता आपण काढून घेऊया. हे आपण डाळ्याची पावडर करून घेतली आहे. आता हा गूळ आपण विरघळवून घेणार आहोत. ह्याच्यात 2 चमचे तूप घालूया.
आणि ह्याचा पाक असा करायचा नाही आहे, फक्त हा वितळला पाहिजे पूर्ण. गूळ आता आपला विरघळला आहे पूर्ण. आता आपण खाली उतरवून पिठं घालणार आहोत त्याच्यात. आता हे तांदूळाचं पीठ, नंतर हे डाळं, हे तीळ घातले आणि हे खोबरं थोडं हातानेच असं चुरडून घालायचं त्याच्यात. आणि ही वेलदोड्याची पूड घालूया. हे आता मिक्स करायचं सगळं आणि मिसळून घेऊन गरम असतानाच थोडे लाडू करायला लागतात. आणि थोडं कोरडं वाटलं तर थोडंसं तूप घालून घ्यायचं. हे मी आता थोडंसं तूप घातलं आहे याच्यात. आता ह्या लाडूचा आकार थोडा गुळाच्या ढेपेसारखा असतो, वरून असा चपटा, खालूनही चपटा.
हे आपले तंबीटाचे लाडू तयार झाले. तुम्ही नक्की करून बघा या नागपंचमीला आणि मला जरूर कळवा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.